नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एका एअर कूलर जो आपण मागवला होता, तर त्याचं Unboxing आपण बघणार आहोत. पण विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये कुठलंही प्रमोशन नाही आहे, पेड प्रमोशन नाही आहे. फक्त एक छोटासा चांगला वाटला, उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून मागवला होता. तर चला बघूया कसा आहे. तर मित्रांनो, फायनली हा आलेला आहे आपला एअर कूलर. कुरिअरवाले त्यांचं काम करतायत दाखवण्याचं की कुरिअर जे त्यांनी आणलं आहे ते बरोबर आहे की नाही. पण आपल्याला चेक यासाठी करावं लागतं की खरोखर जे आपण मागवलं आहे, कारण बऱ्याच वेळेला अशा बऱ्याच केसेस झालेल्या आहेत की मागवलं काहीतरी वेगळंच आणि आलं काहीतरी भलतंच. तर त्यामुळे सगळ्यांना मी सजेस्ट करेल की असं जेव्हा काहीतरी तुम्ही मागवता तेव्हा नेहमी त्याचा एक व्हिडिओ तुमच्याकडे ठेवा, जेणेकरून व्हिडिओ हे खूप मोठं प्रूफ असतं की तुम्ही नक्की काय मागवलं. कारण बऱ्याच कंपन्यांची अट असते की तुमच्याकडे व्हिडिओ असेल तरच ते प्रोडक्ट तुमचं वापस घेतलं जाईल, जर तुम्हाला चुकीचं काही प्रोडक्ट आलेलं आहे तर. तर त्यामुळे व्हिडिओ करणं खूप गरजेचं असतं. तुमचे फोटोजसुद्धा मान्य केले जात नाहीत, तर त्यामुळे व्हिडिओ करणं हे खूप गरजेचं असतं. तर आता आपण बघतोय ते ओपन करून दाखवत आहेत आपल्याला, जो आपण मागवला होता तोच प्रोडक्ट आहे की नाही ते आपण चेक करूया. तर छान दिसतोय बघा, त्यांनी काढलं आता. हां, ठेवला, फाईन. ते सुद्धा चेक करतात कारण त्यांना सुद्धा सबमिट करावं लागतं. तर आता आधी मित्रांनो त्यांना त्यांचे काय फोटोज विटोज घ्यायचे, व्हिडिओज घ्यायचे त्यांना घेऊ द्या, त्याच्यानंतर आपण चेक करूया. कारण प्रोडक्ट तर तोच आहे जो आपण मागवला होता, जसं दिसतोय समोर. मित्रांनो, मी मागवला आहे हा क्रॉम्प्टन कंपनीचा आहे, बट पुन्हा एकदा मी सांगेल की याच्यात कुठलंही पेड प्रमोशन आपण केलेलं नाही आहे. एक छानसा छोटासा वाटला उन्हाळ्याच्या दिवसात म्हणून आपण मागवलेला आहे, तर त्याच्यामुळे कोणी असं समजू नका की याच्यात काहीतरी पेड प्रमोशन केलं जात आहे. तनुजा पण आहे इकडेच, बघू शकता. आणि झालंय तर त्यांचं घेऊन झालंय फोटोज व्हिडिओज. आता बघा तुम्हाला दाखवतोय, हे मागे जे आहे पाणी टाकण्यासाठी ही जागा आहे, इथून आपण पाणी टाकू शकतो. त्यानंतर या साईडला बघा, इकडे ही वायर दिलेली आहे, चांगली मोठी अशी वायर दिसते. आणि वर काय आहे, हे आहे आईस चेंबर, इथे आईससुद्धा आपण टाकू शकतो. आणि हे काही बुक्स कार्ड वगैरे आहे I think. तर बघू शकता, ओपन करू आपण याला आईस चेंबरला. हम्म, आणि याच्यामध्ये हे आहेत व्हील्स, चार व्हील्स दिलेले आहेत. आणि आईस चेंबर पण चांगला आहे, बऱ्यापैकी आईस त्याच्यामध्ये राहू शकतो.
चाक आहे.
तर हे व्हील्स ओपन करूया आपण. तनुजा व्हील्स ओपन करते.
हे बघा, बघू शकतात हे दोन आणि हे दोन, चार व्हील्स आहेत. छान असे व्हील्स पण दिलेले आहेत, जेणेकरून सरकवायला आपल्याला इझी पडतं शिफ्ट करायला. आणि हे आहे फॅनचं त्यांनी दिलेलं आहे इकडे सेक्शन बघा, दोन याच्यात डिवाइड केलेलं आहे, म्हणजे जशी आपल्याला हवा पाहिजे असेल त्यानुसार आपण ओपन किंवा क्लोज ते करू शकतो. पाण्याचे लेवलची मार्किंग आहे आणि वर आहे स्पीडचं दिलेलं आहे, बघू शकता. आणि इकडे फंक्शन्स आहेत, पंप वगैरे आहे, पंप अँड स्विंग, स्विंग आहे, ऑन ऑफचं आहे. आणि आता वायर काढून चेक करू आपण. रियांश, रियांशची पण मस्ती चालली आहे. रियांश, हां ठीक आहे, ही वायर बघूया, मोठी अशी वायर आहे चांगली, कारण बऱ्याच वेळेला काही प्रोडक्ट जे आपण मागवतो खूप शॉर्ट वायर असते त्याची, आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की जे आपलं स्विच आहे तिथपर्यंत हे न्यायची कशी. सो वायर पण चांगलीच मोठी दिसते, बघूया. हम्म, छान मोठी अशी वायर आहे. तर याला ऑन करून बघूया. बघा मित्रांनो, चांगली मोठी वायर आहे. I guess तीन फूट वायर दिलेली आहे. ऑन कर, हां फाईन. बघा मित्रांनो, ऑन झाला आहे, स्विच ऑन केलं आहे. रियांश, रियांश डायरेक्ट हवा बघतोय डायरेक्ट घुसायला. ठीक आहे, ऑन केलं. हां, आता हा झाला फॅन ऑन. हां, छान हवा आली, रियांश खुश. मित्रांनो, अजून आपण पाणी नाही टाकलं त्याच्यात, फक्त फॅन ऑन केलेला आहे. तर मित्रांनो, कूलिंग इफेक्ट कसा आहे जाणून घ्यायचं असेल तर कॉमेंट नक्की करा, त्यावर मी एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की बनवेल.